नमस्कार मंडळी, तर चला बनवूयात बिना आलूचा आलू बोंडा. हो, आज आपण आलू बोंडा अजिबातही आलू न वापरता बनवलाय, तोही सीझनेबल. कारण मटारचं सीझन चालू आहे. मटारच्या तुम्ही भरपूर अशा रेसिपी बघितल्या असतील, पण असा आलू बोंडा कधी मटारपासनं बनवलाय का हो? अगदी आगळी वेगळी चमचमीत झणझणीत अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आलू बोंडा सर्वांनाच आवडतो, पण आलूपासनं बरेच जणांना त्रास होतो. आज आपण हा आलू बोंडा बनवलाय मटारपासनं. बघू शकता अजिबातही तेलकट नाही आहे, चिपचिपा नाही आहे. वरचं आवरण मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला तोडून आतमधलं स्टफिंगसुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय भन्नाट इथे आलू बोंडा बनवून तयार झालेला आहे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला इथे मटार लागेल ऑब्व्हियसली, कारण मटारचाच आलू बोंडा आहे. तर आता किती क्वांटिटीमध्ये घ्यायचं, तर तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार बनवा. आता आपण इथे घेतलेला आहे कमीत कमी दीड वाटी कच्चे मटार. कच्चेच घ्यायचे, काही भाजत भुजत बसायची गरज नाही. मिक्सरला छान असं थोडंसं दरदर असं वाटलं, अगदीच बारीक पेस्ट केली नाही. तर एका पातेल्यामध्ये त्याला घेऊन आपण त्याच्यामध्ये कांदा घातला आहे, अद्रक लसूणची हिरवी मिरचीची पेस्ट घातली, कोथिंबीर घातलेली आहे आणि याला बाइंडिंगसाठी पोहेसुद्धा घातलेले आहेत. पोहे घालणं अगदी ऑप्शनल आहे. क्वांटिटी वाढवायची असेल तर पोहे घाला, क्वांटिटी वाढवायची नसेल, पूर्ण स्टफिंग तुम्ही जर मटारचंच बनवायचं असेल तर मटारचंसुद्धा बनवू शकता, काहीच प्रश्न नाही. तर त्याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, जसे की धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, हळद, तिखट, मीठ, जिरं आणि चाट मसाला. चाट मसाला नसेल ना तर आमचूर पावडर घाला. मिक्स करून घेऊयात. सर्व एकसंधपणा आला पाहिजे, सर्व जिन्नस मिक्स झालं पाहिजे. पोहे घातल्याने काय होते, आतमधलं स्टफिंगला एक बाइंडिंग येतं, ते रुखं रुखं असं राहणार नाही, चांगला एकजीवपणा एकसंधपणा या बाइंडिंगला येतो. कारण आपण हे याची पेस्ट बनवलेली नाही आहे. मटारची जर पेस्ट बनवली ना तर त्याची चवही बदलते आणि त्याचं टेक्स्चरही बदलेल, म्हणून आपण ते दरदरसं ठेवलं आणि त्याला बाइंडिंग घेण्यासाठी पोहे घातले. बघू शकता आता जसं आपण आलू बोंडा बनवतो तेव्हा आलूच्या भाजीचे कसे असे बॉल्स बनवून ठेवतो, परफेक्ट आलू बोंड्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तीसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पण ही रेसिपी आता सध्या सीझन चालू आहे मटारचं, तर पहिले हीच रेसिपी ट्राय कराल असंच मी म्हणेल. तर बघू शकता छानसे बॉल्स बनवून साईडला ठेवलं. बेसन घेतलं इथे मी दोन वाट्या, त्याच्यामध्ये घातलं आहे मीठ, थोडीशी हळद आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असं एक बॅटर बनवूयात. जसं आलू बोंड्यासाठी वरच्या आवरणासाठी आपण बेसनाचा घोल बनवतो ना, सेम तसंच बनवायचं आहे. पाणी घालायची अजिबातही घाई करू नका, थोडं थोडं पाणी घालून मिक्सरच्या सहाय्याने याला फेटून घ्या, म्हणजे यात लम्स वगैरे पडता कामा नये. बघू शकता. आणि फेटताना एक मिनिटं शिल्लक फेटा, जेणेकरून हे वरचं जे आवरण आहे ते असं हलकं फुलकं बनतं. हे बेसन जेव्हा आपण असं घोटतो, जेव्हा असं फेटतो तेव्हा हे हलकं बनतं, हलकं फुलकं होतं, त्याच्यामध्ये एअर होते, मग त्याने ते आपली वरचा जो आवरण असतो आलू बोंड्याचं ते सुद्धा छान असं फ्लफी बनतं. आहे ना महत्त्वाची टीप. आणि अगदी चुटकी, एकच चुटकी याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा वापरला, याच्यापेक्षा जास्त वापरू नका, कारण जास्त जर बेकिंग सोडा झाला तर वरचं आवरण जास्त तेल पितं, मग ते चांगलं लागणार नाही. अगदी एक नाममात्र घातलेलं आहे नुसतं. आणि आता हे आता फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण याला नुसतं पाच मिनिटासाठी साईडला ठेवूयात, फक्त पाच मिनिटं, जास्त नाही. तोवर तेल गरम व्हायला ठेवून द्या, म्हणजे तेलसुद्धा व्यवस्थित गरम होईल. बघू शकता पाच मिनिटानंतर परत याला मी काही मिनिटासाठी फेटून घेतलं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा पाहून घ्या, म्हणजे जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. पातळ जर झाली तर वरचं आवरण छान येणार नाही आणि घट्ट झाली तर जास्तच हार्श होईल. तर बघू शकता ज्यातला आपण बॉल्स बनवला होता तो एक बॉल्स याच्यामध्ये घालायचा. चमच्याने त्याच्यावरती हे बेसनाचं जे सारण आहे ते त्याच्यावरती असं सोडायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. चमच्यानेच त्याला उचलायचं आणि कडकड त्या तेलामध्ये सोडायचं, म्हणजे हातही भरणार नाही आणि आलू बोंड्याला आकारही चांगला येईल. आणि वरतून असं थोडं थोडं तेल याच्यावरती सोडायचं, म्हणजे वरची बाजू ही चपटी होणार नाही. आलू बोंडा तळताना कढाई थोडीशी खोलगट घ्या आणि कढाईमध्ये तेल छानपैकी असू द्या, म्हणजे आलू बोंडा हा चपटा होणार नाही. बघू शकता. आणि आलू बोंडा तळताना लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचा, म्हणजे तो आतपर्यंत छान असा तळला जातो. बघू शकता काय भारी रंग आलेला आहे, मस्त गोल गरगरीत झाला. याला काणे कोणी आले असतील तर कट करून टाका तिथेच, अगदी लगेच कट होतात बघा तेलामध्ये, कारण ते खुसखुशीतच आहेत तेवढे. मस्तच, काय मस्त दिसतोय ना, भारी. चला काढून घेऊयात आणि याच पद्धतीने बाकी सर्व आलू बोंडे आपण इथे बनवून तयार करून घेऊयात. या पद्धतीने मटारचा आलू बोंडा जर तुम्ही बनवला ना, विश्वास ठेवा आलूचा आलू बोंडा खाणं तर एक बाजूला साईडला ठेवाल आणि प्रत्येक सीझनमध्ये तुम्ही हा आलू बोंडा जरूर ट्राय कराल. याच्यासोबत हवा असेल तर आपल्या आलू बोंड्याचा रस्सा जो आहे ना तो सुद्धा बनवू शकता, पण काहीच गरज नाही. हिरवी मिरची दिली ना तरी भन्नाट लागतो, मस्तच. आजची ही अफलातून रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली असा मला पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नाहीये, प्लीज लाईक करा. आणि बघा आलू बोंडा अजिबातही तेलकट नाहीये, याने अजिबातही तेल सुद्धा सोक केलं नाही, ते तेलकट झाला नाही. आतमधलं स्टफिंग तुम्ही पाहू शकता, आवरण तुम्ही पाहू शकता काय मस्त झालेलं आहे. परफेक्ट रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करू शकता. अजूनपर्यंत जर तुम्ही Swatis Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. तर चला मग भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या निराळ्या रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.